लातूर जिल्ह्यातली नागपंचमीची प्रसिद्ध यात्रा म्हटलं की आपल्या नागझरीची येते आणि आज आपण तेच पाहून टाकली. तर नमस्कार मंडळी, मी शुभम. सकाळी सकाळी प्लॅन ठरला की आज कुठतरी जायचं. पोरांनी गाड्या गाड्या म्हटलं की निघालो डायरेक्ट झरीच्या दिशेने. दरवर्षी यात्रेचं नाव ऐकत होतो, पण यावर्षी पाहूनच घ्यावं म्हटलं. जाताच आपल्याला गाड्याची गर्दी पाहायला भेटली. मेन एंट्रन्स पाशी गाडी लावून थोडंफार फिरून घ्यावं म्हटलं, कारण आपल्या पोरांना याला थोडा वेळ होता, त्यामुळे थोडा वेळ एसीची हवा खाल्ली. थोड्या वेळाने आपलं नियोजन पाहून मध्ये दर्शनासाठी जावं म्हटलं. नागझरीमध्ये जातात आपल्या विष्णुभाईची भेट झाली. पायाला त्याच्यात थोडं लागला, कारण उदेशने तर डायरेक्ट उचलूनच घेतलं आणि आपल्या सर्व भावांना घेऊन निघालो डायरेक्ट मंदिराच्या दिशेने. यात्रा तर नंतर फिरता येईल, पण दर्शन करून घ्यावं म्हटलं. त्यासाठी डायरेक्ट मंदिराकडे आलो. बाहेर दर्शन घेऊन मध्ये रांगेत लागावं म्हटलं, पण आपल्या भावांमुळे दोन मिनिटाचं दर्शन झालं. आणि नेहमी एवढं तुम्ही हक्काचं समजता, त्याच्यामुळे खरंच खूप धन्यवाद. सकाळी सकाळी हरत्या वाट्याला बेकारवाली गर्दी पडली होती आणि याच गर्दीमध्ये फिरण्याची एक वेगळीच मजा असते आणि आपल्या करामती फ्रेंडची नवीन नवीन बेकारवाले कारनामे पाहायला भेटतात. आणि आपल्या सुदेश भाऊला खेळणं देऊन सत्कार करण्यात आला. असे कारनामे करत आपली यात्रेतली मस्ती चालूच राहिली. थोडंफार फिरले की लगेच भूक लागली. मग काय, शेतातल्या विषयीचं नियोजन ठरलं, पण घेण्याच्या आधीच अर्ध इथं पार झालं, कारण मोकार फिरून त्याच्या भुकाच लागल्या होत्या. नियोजन घेतलं आणि डायरेक्ट निघालो शेताकडे. रानात जायच्या वाटा मात्र लय खूप डेंजर होत्या, पण आपले पोर लय करामती. पण रानात आली की आपली डायरेक्ट शिदुरी सोडून टाकली आणि गपगुमानी त्याच्यावर सर्वांनी ताव मारला. रानात असल्या नियोजनची एक वेगळीच मजा असते. सुदेशला थोडं कॅमेऱ्यामध्ये फोकस केलं, पण त्याचा काही परिणाम नाही झाला. वर पाहिलं तर लाईक आणि फॉलो करून टाका. या उद्याच्या ब्लॉग मध्ये.